आता आलेलो आहोत आपण ग्रँड व्हिलेज हॉटेल केसनंद या ठिकाणी. केसनंदपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. इथे पहा, आहे पार्किंगचा भव्य असा एरिया. तसेच मुलांसाठी खेळण्यासाठी प्लेग्राऊंडही इथे आहे. आणि जेवणाची व्यवस्था म्हणाल तर खरंच खूप सुंदर आणि अगदी गावाकडचा फील होतो तसं केलेलं आहे. आणि इथल्या जेवणाची क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर. क्वालिटी आणि क्वांटिटी ही एकच नंबर आहे. पाहू शकता, खूप गर्दी असते. इथे येणारा प्रत्येक माणूस हा पोट भरून अगदी मनाने तृप्त होऊनच जातो. जेवण हा एक नंबर आहे इथं. तसेच इथे हा जो हॉल आहे तोही खूप मोठा असा भव्य असा हॉल आहे. या ठिकाणी तुम्ही सगळे कार्यक्रम करू शकता, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग्स, एंगेजमेंट. इथे आहे, हे आहे किचन. व्हेज आणि नॉनव्हेजचं किचन हे सेपरेट सेपरेट केलेलं आहे. इथे जेवणाची व्यवस्था खरंच खूप सुंदर केलेली आहे. हे आहेत या हॉटेलचे मालक. ते अगदी आपुलकीने सगळ्या ग्राहकांशी संवाद साधतात. जर तुम्हाला या हॉटेलचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा ग्रँड व्हिलेज हॉटेलला.